नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण अंकरूपात बेरजेची सुरुवात कशा पद्धतीने करायची ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. अंकरूपात बेरीज शिकवताना सर्वप्रथम आपल्याला या चिन्हाची ओळख करून देणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना सांगायचं की दोन अधिक तीन हे जे म्हणतो तेव्हा आपण अधिक हे जे म्हणतो हे अधिक दाखवण्यासाठी या चिन्हाचा वापर करतात. म्हणजेच हे चिन्ह अधिकचं चिन्ह आहे, याला आपण अधिकचं चिन्ह असे म्हणूया. यानंतर आपण विद्यार्थ्यांना फळ्यावरती काही अशा बेरजा लिहायच्या. तीन अधिक चार म्हणजेच तीन अधिक चार असं विद्यार्थ्यांना म्हणायला लावायचं. अशा काही बेरजा आपण फळ्यावरती लिहायच्या. बघा, दोन अधिक एक आणि विद्यार्थ्यांना ते म्हणायला लावायचं दोन अधिक एक. अशाच प्रकारच्या आता बेरजा आपण लिहायच्या आणि विद्यार्थ्यांना ते जोडो ब्लॉकच्या मदतीने दाखवायला सांगायचं. बघा, ही एक बेरीज मी लिहित आहे, चार अधिक तीन. आता विद्यार्थ्यांना सांगायचं की हे बेरीज मला जोडो ब्लॉकच्या साहाय्याने तू दाखव. बघा, विद्यार्थी एका बाजूला चार घेतील व दुसऱ्या बाजूला तीन घेतील, म्हणजेच चार अधिक तीन. विद्यार्थी अशा पद्धतीने चार अधिक तीन करतील व मोजतील एकूण किती झाले. तर हीच बेरीज आता मला मणिमाळ्याच्या साहाय्याने दाखवा असं विद्यार्थ्यांना सांगायचं. बघा, चार अधिक तीन. तर विद्यार्थी मणिमाळेवर एका बाजूला बघा हिरव्या रंगाचे चार मणी घेतलेले आहे त्यांनी व दुसऱ्या बाजूला गुलाबी रंगाचे तीन मणी घेतलेले आहे. आता ते एकत्र करतील, म्हणजेच चार अधिक तीन बरोबर सात. ही बेरीज आता मणिमाळ्यावर विद्यार्थ्यांनी दाखवलेली आहे. त्यानंतर बघूया तीन अधिक दोन ही बेरीज मला तू चौकट वहीवर दाखव. विद्यार्थी काय करतील, चौकट वहीवर असे तीन चौकटी रंगवतील आणि दुसऱ्या बाजूला अशा दोन चौकटी रंगवतील. इथे बघा लाल रंगाच्या तीन चौकटी रंगवलेल्या आहे व निळ्या रंगाच्या दोन चौकटी रंगवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना विविध अशा बेरजा सांगायच्या व वस्तुरूपामध्ये नाणी नोटांच्या मदतीने किंवा चौकट वहीवर अशा अनेक प्रकारे विद्यार्थ्यांना ते करायला लावायचं. तसेच मॅथमॅटवर सुद्धा या बेरजा आपण विद्यार्थ्यांना दाखवायला लावायच्या. चला यानंतर आपल्याला आता बरोबरच्या चिन्हाची ओळख करून द्यायची आहे. बघा इथे मी दोन विद्यार्थी घेतलेले आहे. आता एका विद्यार्थिनीकडे मी तीन जोडो ब्लॉक हिरव्या रंगाचे दिले आहे व दुसऱ्या विद्यार्थ्याकडे तीन लाल रंगाचे जोडो ब्लॉक दिलेले आहे. आता बाकीच्या विद्यार्थ्यांना आपण प्रश्न विचारायचा की दोघांकडले जोडो ब्लॉक कसे आहेत. विद्यार्थी सांगतील की मुलीकडे तीन जोडो ब्लॉक आहे व मुलाकडे सुद्धा तीन जोडो ब्लॉक आहे, म्हणजे दोघांकडे बरोबर आहे, म्हणजेच इकडेही तीन आणि तिकडेही तीन, म्हणजेच बरोबर तीन बरोबर तीन. तर अशा पद्धतीने आपण बरोबरच्या चिन्हाची ओळख विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे. म्हणजे दोन्हीकडे समान असणे, म्हणजेच दोन्हीकडे जर समान असेल तर मधामध्ये हे बरोबरचं चिन्ह आपण देत असतो. बघा इथे दोन विद्यार्थी मी घेतलेले आहे. पहिल्या विद्यार्थ्याकडे मी तीन अधिक दोन म्हणजे तीन हिरवे आणि दोन लाल जोडो ब्लॉक असे दिलेले आहे, म्हणजे एकूण पाच जोडो ब्लॉक दिलेले आहे. आणि दुसऱ्या विद्यार्थ्याकडे बघा मी लाल रंगाचेच पाच जोडो ब्लॉक दिलेले आहे. आता बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगायचं की याच्या मधामध्ये आता कोणतं चिन्ह येणार. दोघांकडे बघा पाच पाच जोडो ब्लॉक आहेत, म्हणजेच विद्यार्थी मधामध्ये बरोबरचं चिन्ह देतील. म्हणजेच तीन अधिक दोन बरोबर पाच, म्हणजे तीन मध्ये जर आपण दोन मिळवलं तर पाच होतात, बरोबर पाच. चला तर आपण आता पुन्हा एक उदाहरण बघूया. बघा इथे टेबलावर तीन जांभळ्या रंगाचे खडू आहेत व दोन निळ्या रंगाचे खडू आहेत. बघा इथे मी एक बशी घेतलेली आहे, त्या बशीमध्ये मी आता हे तीन खडू ठेवत आहे. म्हणजे आता फळ्यावर मी लिहिलेले आहे तीन, त्यानंतर अधिक, आता या तीन मध्ये आपण हे दोन खडू इथे मिळवणार आहोत. बघा तीन अधिक दोन बरोबर एकूण झाले पाच, म्हणजेच तीन जांभळ्या रंगाचे खडू व दोन निळ्या रंगाचे खडू मिळून झालेले आहे एकूण पाच खडू. चला तर विद्यार्थ्यांना आता आपण काही व्यवहारातले उदाहरण देऊया. जसं बघा, तीन हिरव्या रंगाचे जोडो ब्लॉक व एक लाल रंगाचा जोडो ब्लॉक एकत्र केले तर एकूण किती जोडो ब्लॉक होतात? चार. पुन्हा बघा, तीन सफरचंद व एक सफरचंद मिळून एकूण किती सफरचंद होतील? चार सफरचंद. बघा, इथे गुलाबी रंगाचे तीन मणी आहेत व काळ्या रंगाचा एक मणी आहे. यांना जर आपण एकत्र केले तर एकूण किती मणी होतील? चार मणी होतील. बघा, इथे तीन पक्षी आहेत व या बाजूला एक पक्षी आहे. या पक्ष्यांना जर आपण एकत्र केलं तर किती पक्षी होतील? चार पक्षी होतील. याच्यामध्ये बघा, प्रत्येक ठिकाणी आपण अधिक केलेला आहे, म्हणजेच बेरीज केलेली आहे. तर हे सगळं कसं लिहायचं बघा, तीन अधिक एक असं आपण हे लिहूया. चला तर यानंतर आपण उभ्या मांडणीकडे जाऊया. बघा, या चौकट वहीच्या आधारे आपण विद्यार्थ्यांना या बेरजेची उभी मांडणी कशी करायची ते सांगूया. बघा, इथे मी चार लिहिलेले आहे, अधिक दोन, चार अधिक दोन म्हणजेच चारमध्ये आपल्याला दोन मिळवायचे आहेत. तर बघा, चारच्या ठिकाणी मी चार असे हिरव्या रंगाच्या चौकटी रंगवलेल्या आहे व दोनच्या ठिकाणी अशा लाल रंगाच्या दोन चौकटी रंगवलेल्या आहे. आता हिरव्या रंगाच्या चार चौकटी व लाल रंगाच्या दोन चौकटी या जर एकत्र केल्या तर एकूण होतात सहा चौकटी, म्हणजेच चार अधिक दोन बरोबर सहा. अशा पद्धतीने आपण चौकट वहीवर उभी मांडणी विद्यार्थ्यांना सांगू शकतो. पुन्हा एक उदाहरण बघूया. बघा, पाच अधिक तीन. बघा, इथे आपण जोडो ब्लॉकचा वापर करूया. इथे पाच हिरव्या रंगाचे मी जोडो ब्लॉक घेतलेले आहे व तीन लाल रंगाचे जोडो ब्लॉक घेतलेले आहे. यांना जर एकत्र केलं तर एकूण होतात हे पाच अधिक तीन बरोबर आठ, म्हणजेच पाच जोडो ब्लॉकमध्ये तीन जोडो ब्लॉक मिळवले तर एकूण आठ जोडो ब्लॉक होतात. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना उभ्या मांडणीमध्ये बेरीज समजावून सांगू शकतो. तर यासाठी विविध साहित्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा रीतीने आपण अंकरूपामध्ये विद्यार्थ्यांना बेरीज समजावून सांगू शकतो. धन्यवाद.